दिनांक सात फेब्रुवारी रोजी Mahalunge M I D C police स्टेशनच्या हद्दीत खराबवाडी येथे ऐश्वर्या गार्डन अँड बार येथील आचारी सुनील उर्फ उदयप्रकाश गिरी, वय वर्ष पस्तीस, मूळ राहणार जिल्हा सोनभद्र, उत्तर प्रदेश, याने हेल्पर विजय विनायक पांचाळे याच्यासोबत कामावरून झालेल्या किरकोळ वादातून विजय पांचाळे याचा भाजी कापण्याच्या चाकूने त्याच्या गळाजवळ वार करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या संदर्भातील माहिती दिली आहे चाकण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर यांनी.
बरोबर आहे. आज अकरा वाजून पन्नास मिनिटाला म्हाळुंगे परिसरातील ऐश्वर्या हॉटेलमध्ये स्वयंपाकी काम करण्यासाठी आलेला विजय विनायक पांचाळे, वय पस्तीस वर्ष, याचा आणि त्याच्यासोबतच दुसरा स्वयंपाकी आहे उदयप्रकाश गिरी, याच्यासोबतच्या कामाच्या वादातून उदयप्रकाश गिरी याने कांदा कापण्याच्या चाकूने विजय पांचाळे याला मारून ठार मारलेला आहे. त्याला आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.
गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी या आरोपीवर कुठलेही गुन्हे नाहीत किंवा मैतावर अजून गुन्हे नाहीत. मयत राहणारा युपीचा आहे, तिकडची माहिती घेण्याचं काम चालू आहे. अचानक घडलेली घटना आहे.
तो व्यक्ती कुठला आहे?
हा अमरावती जिल्ह्यातला आहे आणि आज सकाळीच कामासाठी आला होता. पूर्वी या हॉटेलच्या ओनरकडे त्यांनी बिगारी काम केलेलं होतं, तेव्हापासून त्याची ओळख होती म्हणून त्यांनी कामाला बोलवलं होतं. कामाच्या म्हणजे मला नोकरीहून कमी प काढतील असा आरोपीला वाटलं असल्यामुळे त्यांनी त्याला मारलेलं या वादातून. कामाच्या याच्यावरून झालेला आहे, कारण तोही स्वयंपाकी होता, हाही स्वयंपाकी होता. मला काढून टाकतील किंवा मला इथे मिळणार नाही, काम ठेवणार नाहीत असं त्याला वाटलं असावं, यातून त्यांचा वाद झाला आणि त्या त्यातून त्यांनी मारले.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.